सध्या सोशल मीडियावर ज्येष्ठ अभिनेत्री तब्बू यांची एक पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये आणि त्या पोस्टमध्ये स्पष्टपणानं लिहिलेलं आहे की मला बेडवर फक्त पुरुषांची गरज आहे, बाकी सिंगल आयुष्यामध्ये मी मोठ्या प्रमाणात खुश आहे. अशा आशयाची पोस्ट तब्बू यांच्या नावाने सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. खरंच अभिनेत्री तब्बू या अशा पद्धतीनं कोणाला मानल्या आहेत का? खरंच त्यांनी अशा पद्धतीची पोस्ट केली आहे का? या पोस्ट मागचं सत्य नेमकं काय आहे हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. सध्या सोशल मीडियावर म्हणजे फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, एक्स असेल, या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आणि त्या पोस्टमध्ये स्पष्टपणानं लिहिलेलं आहे, अभिनेत्री तब्बू यांचा फोटो देखील त्यावर आहे आणि त्यामध्ये सांगितलं आहे, मला पुरुषांची गरज फक्त बेडवर आहे, बाकी सिंगल आयुष्यामध्ये मी मोठ्या प्रमाणात खुश आहे, आनंदी आहे. अशा पद्धतीची पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होती. पण मात्र ही पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्यामुळं खरंच अभिनेत्री तब्बू यांनी अशा पद्धतीनं म्हणलेलं आहे का? कोणत्या मुलाखतीमध्ये किंवा कुठल्या न्यूज चॅनलला दिलेल्या बाईटमध्ये अशा पद्धतीनं बोलला आहे का? खरंच त्यांचं अशा पद्धतीनं मत आहे का? अशा उलटसुलट चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊ लागल्या आहेत. पण मात्र जेव्हा तब्बू यांची जी सोशल मीडिया टीम आहे त्यांच्यापर्यंत ही पोस्ट पोहोचली तेव्हा त्यांनी काही माहिती दिली आणि त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य तब्बू यांनी केलेलं नाही, ती जी पोस्ट आहे ती एक अफवा आहे, अशा पद्धतीची चुकीची पोस्ट कोणीतरी शेअर केलेली आहे असं मत तब्बू यांच्या सोशल मीडिया अकाउंट जे सांभाळतात त्यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र अभिनेत्री तब्बू यांनी अजूनही या पोस्टवर कुठल्याही पद्धतीचं स्पष्टीकरण दिलेलं नाही, त्यांचं मत व्यक्त केलेलं नाही, कारण की अशा गोष्टीकडे आता त्या लक्ष देतात का नाही हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण की अभिनेत्री तब्बू या वयाच्या 54व्या वर्षीसुद्धा एकट्या आहेत, अविवाहित आहेत. आत्तापर्यंत त्यांची नावं अनेक अभिनेत्यांसोबत जोडली गेली आहेत, पण मात्र त्यांनी आतापर्यंत लग्न का केलं नाही, त्यांचे काही अफेअर्स आहेत का, प्रेम प्रकरणं आहेत का, अशा उलटसुलट चर्चासुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि या TV चॅनलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पुढं आलेल्या होत्या. पण मात्र अभिनेत्री तब्बू यांनी अजूनही लग्न न केल्यामुळं आणि त्या अविवाहित असल्यामुळं त्यांच्या नावाची पोस्ट अशा पद्धतीनं सोशल मीडियावर व्हायरल केली जात आहे. ते खरंच त्यांचं म्हणणं आहे हे समोर आलेलं आहे, पण मात्र त्यांची नावानं जी पोस्ट केली आहे ते त्यांचं मत नसून कोणीतरी अशा पद्धतीची अफवा उठवलेली आहे असं सोशल मीडिया टीमचं म्हणजे तब्बू यांच्या सोशल मीडिया टीमचं असं म्हणणं आहे.
पण मात्र एखाद्या अभिनेत्रीच्या फोटो घेऊन तिचं मत अशा पद्धतीचं असं सांगून कुठंतरी हे चुकीचा प्रकार घडत आहे आणि सोशल मीडियावरती पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल केली जात आहे असंच आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. पण मात्र ज्या पद्धतीने ही पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होती त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम या ठिकाणी करत असतो.